नववर्षाचं स्वागत सगळीकडे जल्लोषात करण्यात आलं. मात्र अपघाताच्या घटनांनी देखील नवीन वर्ष गाजलं. त्यातच नगर कल्याण महामार्गावर काल बुधवारी भीषण अपघात झाला. त्या अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचं निधन झालं. हे कुटुंब सुट्टी संपवून मुंबईला आपल्या घरी निघालं होतं. मात्र वाहनांची समोरासमोर धडक झाली आणि एकाच कुटुंबातील तिघांचा करुण अंत झाला. या घटनेनं संपूर्ण जुन्नर तालुक्यावर शोककळा पसरली. निलेश ज्ञानेश्वर कुटे वयवर्ष 40, जयश्री निलेश कुटे वयवर्ष 35 आणि त्यांची मुलगी सान्वी निलेश कुटे वयवर्ष 14, सर्व राहणार पिंपरी पेंढार, साळशेत, तालुका जुन्नर अशी मृत्यू पावलेल्या कुटुंबातील व्यक्तींची नावे. निलेश हे मुंबईत चांगल्या पदावर कामाला होते. आपल्या गावाकडे ते सुट्टीसाठी आले होते अशी माहिती समोर आली आहे. अपघाताबाबत मिळालेली माहितीनुसार निलेश कुटे हे पिंपरी पेंढार या आपल्या गावावरून सर्वांना नवीन वर्षांच्या शुभेच्छा देऊन ते आपल्या कुटुंबासह दुचाकीवरून मुंबईच्या दिशेने निघाले होते. दुचाकी क्रमांक MH 05 BX 4824 वरून कल्याणच्या दिशेने जात असताना त्याचवेळी कल्याण बाजूकडून नगरकडे येणारी कार क्रमांक MH 16 AT 0715 यांची समोरासमोर जोरात धडक झाली. ही धडक एवढी जोरात होती की दुचाकीवर असणारे निलेश आणि त्यांचं कुटुंब रस्त्यावर जोरात आदळलं. त्या त्या तिघांचं जागेवरच निधन झालं. निलेश यांचे संपूर्ण कुटुंब अपघातात गेले. त्यामुळे या घटनेची माहिती मिळताच पिंपरी पेंढारमध्ये शोककळा पसरली. अपघाताची माहिती मिळताच ओतूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेचा पुढील तपास ओतूर पोलीस करत आहेत.